राज्यात जे शहर विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं त्या Pune शहराला आता ड्रग्सचा विळखा बसलाय. पुण्यातील तरुण मंडळी या ड्रग्सच्या विळख्यात अडकली असून दररोज नवनवीन घटना समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी पुण्यात ललित पाटील ड्रग्ज प्रकरण समोर आलं होतं, ज्याचा ड्रग्सच्या कारखान्याशी थेट संबंध होता. त्यानंतर दोन तरुण मुली नशेत टुल्ल असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. नुकताच एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा पबमध्ये मद्यप्राशन केल्यानंतर पोर्श कार अतिवेगाने चालवत दोन जणांना उडवल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या पोर्श अपघात प्रकरणानंतर पुण्यातील बार आणि पब्सवर प्रशासनाने कारवाई केली, पण ही कारवाई ताजी असतानाच पुन्हा एक नवं प्रकरण पुण्यातूनच समोर आलंय. दोन तरुण हॉटेलमध्ये ड्रग्जचे सेवन करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओनंतर पुण्यातील पोलिसांचं राजकारणी ॲक्टिव्ह मोडवर आली. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे, तर राजकारणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात गुंतले. पण या सगळ्यात Pune जे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं ते आता ड्रग्सचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणार का अशी भीती व्यक्त केली जाते. तर पाहूयात नेमकं काय घडलंय पुण्यात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर असलेल्या लिक्विड लाऊंज या नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्सचं सेवन होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन तरुण हॉटेलमधील एका वॉशरूममधील कमोडवर ड्रग्सचं सेवन करत असल्याचं दिसत आहे. या व्हिडिओनंतर या प्रकरणाचा तपास केला असता हा व्हिडिओ मध्यरात्री तीन वाजताच्या नंतरचा असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांनी ठरवून दिलेल्या वेळाही हॉटेल चालक पाळत नसल्याचे समोर आले. दरम्यान हे प्रकरण समोर आल्यानंतर पोलिसांनी हॉटेलच्या मॅनेजरसह एका कर्मचाऱ्यालाही ताब्यात घेतलंय. तसंच आतापर्यंत या प्रकरणी नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आठ जणांना अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी दिली आहे. शिवाय कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत पोलीस दलातील दोन बीट मार्शल यांचंही निलंबन करण्यात आलं असून हे हॉटेलही सील करण्यात आले आहे. या व्हिडिओवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं आहे. सुषमा अंधारे आणि आमदार रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणी आक्रमक भूमिका घेत उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह संबंधित एक्साईज अधिकारी कोट्यावधींचा हप्ता घेत असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. तसंच शंभूराज देसाई यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. यावर शंभूराज देसाई यांनी प्रत्युत्तर दिलं असून पुण्यात सरप्राईज चेकिंग सुरू करण्यात आले आहे. या प्रकारची गंभीर दखल घेऊन चौकशी करणार आहे. तेथील क्षेत्रीय अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्यात येणार आहे. कुठल्याही अधिकाऱ्याबरोबर सरकारचे साटेलोट नाही. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल. जो अधिकारी यात दोषी आढळेल त्यावर कारवाई केली जाईल असं शंभूराज देसाई यांनी सांगितलं. पण राजकारणी जरी अशा घटनांवरून आरोप प्रत्यारोप करत असले आणि पोलिसांकडून कारवाया जरी होत असल्या तरी ही प्रकरणं कायमस्वरूपी थांबवण्यासाठी कारवाई नेमकी कोणत्या स्वरूपात केली जावी असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.